कमी गुंतवणुकीत घरी बसून महिन्याला तुम्हाला 50 ते 1 लाख रुपये कमवायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे.
गेल्या एका वर्षामध्ये आम्ही एक कॉम्प्युटराईज HSW कडून हे मशीन एम्ब्रॉयडरी घेतलेले आहे आणि ते खूप चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये आमचं हे काम चालू आहे. सर, बघायला तुम्ही गेलं तर आता तुम्ही बघताय तर हे फ्रेमला हे कापड लावलेलं आहे. जसंच कस्टमर आम्हाला हे कापड देतं, एक डिझाईन आम्हाला चॉईस करतं. जे कंपनीने बरेचसेच डिझाईन आम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत, त्या डिझाईनमध्ये इथं ह्या सॉफ्टवेअरमध्ये एक डिझाईन आपण सिलेक्ट करू शकतो. त्याच्यामध्ये हे कलर कॉम्बिनेशन जे कस्टमरला पाहिजे ते कलर कॉम्बिनेशन आपण हे लावू शकतो. आणि इथं गेल्यानंतर तुम्हाला डिझाईन अशा प्रकारे कापडावर दिसणार हे तुम्हाला बघायला भेटेल. आणि इथं जर तुम्ही बघायला गेलं तर इथं तुम्ही स्टार्ट करू शकता आणि ह्या अशा 1-1.5 तासामध्ये तुमचं पूर्णपणे हे डिझाईन तयार करून तुम्हाला मिळू शकते. तर आम्ही सुरुवातीला 8 लाख रुपये ह्याची गुंतवणूक केलेली आहे. म्हणजे बघायला गेलं तर आम्ही जवळपास डबल अटॅचमेंटमध्ये, डबल सिक्वेन्समध्ये आणि कॉर्डिंगमध्ये मशीन घेतल्यामुळे आम्हाला 8 लाखाची गुंतवणूक आम्ही केली. पण जर तुम्ही फक्त एम्ब्रॉयडरीचीच मशीन घेतली तर फार फार ते 2 ते 2.5 लाखामध्ये पण तुम्ही सुरुवात खूप चांगल्या प्रकारे तुम्ही करू शकता. सर, आम्ही हे मशीन आहे ना SV Tamhankar सरांना, ते डीलर आहेत ह्या HSWचे कंपनीचे, त्यांच्याकडून आम्ही मशीन बुक केली. सर, ही जर मशीन घेतली आणि त्याच्यातून उत्पन्न नक्कीच खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये मेंटेनन्स असा काहीच नाही सर. म्हणजे बाकी इतर तुम्हाला मेंटेनन्सचा काही खर्च पण नसणार आहे. जो काही आता समजा एक मी एक्झाम्पल नक्कीच तुमच्यासमोर देऊ शकते, कारण एखादं जर ब्लाऊज तुम्हाला 1000चं जर आलं तर त्याला फार फार तुमचा 30 ते 40 रुपये फक्त खर्च आहे, बाकीचा जो काय आहे तो तुमचा पूर्णपणे प्रॉफिटच असणार आहे.
प्रेक्षकांनो, तुम्हाला जर हा व्यवसाय करायचा असेल तर SV Tamhankar सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या.